किन्हई या ठिकाणी मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये आत्ता तुम्हाला सांगतो 25 गट पळालेत. 25 गटामध्ये कोणते बैल सेमीसाठी पात्र झाले, चला बघूया. आणि हे मैदान जे आहे ते ओपनचं आहे आणि नक्कीच ओपनच्या मैदानामध्ये सगळे टॉपचे पैरे आहेत. चला बघूया कोणती बैल सेमीसाठी पात्र झालेत. गट क्रमांक 1चा निकाल काही समजलाच नाही, 2चाच निकाल डायरेक्ट सांगतोय. 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी मेघराज पवार आरफळ यांचा घरचा साज पळाला. सुंदर अशी गाडी पळाली, शिवाची गाडी पळाली, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक 3 मध्ये या बैलगाडा क्षेत्रामधील रुस्तम हिंद केसरीचा मानकरी असलेला सदाभाऊ मास्तर रेटरेकरांचा माहिबी आज मैदानामध्ये होता. गट क्रमांक 3 मध्ये सुट्टा निकाल घेणारच होता हा पठ्ठ्या, परंतु त्या शेजारच्या बैलानं तासामध्ये ओढलं माहिब्याला. गाडी माहिब्याचं स्पीड काय आवरलं नाही त्याला, त्याच्यामुळे गाडी तासात घुसली. निकाल जो आहे तो बावधनकरांचा लक्षा आणि भोपडीकरांचा लाडू का कुमटेचा लाडू आहे त्या गाडीने घेतला. आणि नक्कीच सुंदरशी गाडी सोमाडावर तरडपकरांनी सेमीफायनलसाठी पात्र केले, परंतु निकाल होता सदाभाऊ मास्तर रेटेकरांच्या महिब्याचा. गाडी आज काय स्पीड लागलेलं महिब्याला, दाखवून दिलेलं त्या महिब्यानं आज, परंतु थोड्याशा त्याला बैल पुरला नाही. जसा सरजा पळतोय वेगाचा ना तसा हा महिब्या पळतोय. बघूया महिब्या पुढच्या मैदानामध्ये कमबॅक कर नक्की, तुझं स्पीड वाढले आता. गट क्रमांक 4 मध्ये एक मोठी लढत होती आणि त्या लढतीमध्ये सातारा एक्सप्रेस हरिण पळालं बलमा आणि त्याच्यासोबत पळाला भारत केसरीचा मानकरी असलेला कल्लोढोणकरांचा लक्ष्मणराव. ह्या दोघांचा पैरा एकत्र होता, परंतु त्याचा साईटला गाडी होती चंचळीकरांचा चंद्रा आणि हरण्या ही गाडी होती. सुंदर अशी गाडी चंद्रा आणि हरण्याने या गाडीने निकाल घेतला आणि आपल्या बलमाला आणि लक्ष्मणरावला पराभव सहन करावा लागला. गट क्रमांक 5चा निकाल आहे. 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी देऊर या गाडीचा नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, गौरी आणि पिस्टनची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 6चा निकाल आहे. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी चंचळी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. नांदेड सिटीकरांचा भारत पळाला, त्याच्यासोबत वाशा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 7चा निकाल. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी नंद्या या बैलाचा आहे आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला त्या गाडीचा निकाल आलेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा त्या गाडीला. गट क्रमांक 8चा निकाल. 8 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी पाचवडकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला गौडीकरांचा सोन्या. सुंदर अशी गाडी सर्जा आणि सोन्याची सेमीसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 9चा निकाल. 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. या किन्हीकरांची आण बाण शान असा हा त्यांचा लाडका किन्हीकरांचा रायबा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला नाशिककरांचा बाजी. बाजी आणि रायबाची सुंदर अशी गाडी तास क्रमांक 3 वरून सेमीफायनलसाठी पात्र झालेली. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक 10चा निकाल. 10 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बाजी आणि रुद्राची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली बच्चन ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा यांना सुद्धा.
गट क्रमांक 11चा निकाल. 11मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, मुन्नाची गाडी पळाली आणि त्याच्यासोबत पळाला सरपंचकरां फुरसुंगीकरांचा सरपंच. सुंदर अशी मुन्ना आणि सरपंचची गाडी गट क्रमांक 11मधून सेमीसाठी पात्र झालेली. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक 12चा निकाल. या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक मोठं नाव आता झालेलं आहे. संतोष तोडकर यांचा घरचा साज पळताना आपल्याला दिसला दिसला. 11-11 सुंदर आणि त्याच्यासोबत पळाला साई. आज सरांचा सुंदर म्हणजेच संतोष तोडकर यांचा सुंदर मैदानामध्ये आलाय आणि कमबॅक असं केलंय की सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय. घरचा साज पळाला आणि नक्कीच आज फायनलमध्ये 100% ही गाडी असेल. गाडीवरती ड्रायव्हर होते छोटू ड्रायव्हर. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना सुद्धा. 13चा निकाल घेतोय. 13मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बिरजा आणि गुगलीची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी करण ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. खूप साऱ्या शुभेच्छा. 14चा निकाल जो आहे तो पेंडिंग आहे. 15चा निकाल आहे. 15मध्ये सुंदर अशी गाडी पळाली सोन्या उर्फ धोनीची आणि त्याच्यासोबत पळाला जलवा राजा. सुंदर अशी गाडी चंदू ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र. 16चा पेंडिंग आहे. 17चा निकाल जो आहे तो सुंदर अशी गाडी पळाली लोणंद या गाडीचा एक नंबरला. सुंदरशी बहुऱ्या पळाला आणि मुरुमकरांचा सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी आपले सगळ्यांचे लाडके सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर यांनी सेमीसाठी पात्र केलेले आहे. नक्कीच ती मुलाखतीमध्ये तुम्ही मला प्रेम दिलं, खूप खूप आभार आहे तुमचं, मी मुलाखत जी घेतली त्याच्याबद्दल. 18चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सरपंच ग्रुप आसनगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, बादल आवारवाडीकरांचा पळाला आणि मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी असलेला 78 78 पक्ष पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 19 मध्ये ऑब्जेक्शन आलेलं आहे, बघूया. गट क्रमांक 20चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी पाडेगाव लोणंद या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, बिरजा आणि सरदारची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक 21चा निकाल. 21 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली उंबरडे कल्याण या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. सावळ्या 7007 आणि त्याच्यासोबत शामराव पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 22चा निकाल आहे. 22 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी यश निलेश कुंभार या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी मार्तंड आणि शाहीरची सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा गाडीला. 23, 24, 25 पेंडिंग आहे, म्हणजे नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे तिथं काही गट दिसलेले नाहीत. त्याच्यामुळे जर कोणाला तिथं जर कोण असेल तिथून बघत, त्यांनी कमेंट्समध्ये सांगा 23, 24, 25चा निकाल. धन्यवाद.